मराठा बारकाईनं लक्ष ठेवणे सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे कोण काय बोलतोय हो ते सगळ्यांचा हिशोब होणारे फक्त शांत राहा कोणी आंदोलन करू नका विनंती आहे संयम ठेवा संयमात विजय आणि संयम राहू नये मराठ्यांचा हे सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे त्यांची इच्छा पूर्ण करू नका विनंती माझी फाडवायची गरज नाही कोणाला उगाच किंमत देत बसू नका माझी विनंती आहे मराठा समाजावर विनाकारण काय करू नका कारण ते पुढेही करतील असं वाटलं नव्हतं कारण आम्ही सगळीकडे सांगितलं लातूरलाही ते सांगितलं कोणी काय बोललं नाही पुढेही मराठ्यांना माझी विनंती सगळ्या दुनिया हिंडून द्या सगळ्या गल्ल्यांनी काहीही करायची गरज नाही ज्या दिवशी मराठा ठरवत त्या दिवशी सगळ्यांकडून उत्तरं मराठा घेणार आहेत आता सध्या आपले कुठं आंदोलन सुरू नाहीत mm. एक मान्य आहे की तुम्हाला बोलल्याला सहन होत नाही तुमच्या भावना मराठा समाजाच्या आमच्या लक्षात येत्या तुमची कद्रही आम्ही करतो परंतु राज्यात कुठं आंदोलन सुरू नाही कोणीच कोणत्या नेत्याला अडू नका हिंदू नेत्याला मराठा बघतोय कोण मराठ्यांचे किती विरोधात हे कोणत्या नेत्याला मोठा आपण केलं हे मराठ्यांच्या लक्ष येतंय मराठा बदलायला लागलाय पूर्ण लोकांच्या लक्षात हे किती बोलले तरी त्यांच्या चूल त्याला कोणी मोठं केलंय हेही लोकांना माहिती आहे किती लवकर उपकार फेडला हेही मराठ्यांना माहिती आहे मराठा बारकाईनं लक्ष ठेवणे सगळ्या पक्षाच्या नेत्याकडे कोण काय बोलतोय ते सगळ्यांचा हिशोब होणारे फक्त शांत राहा कोणी आंदोलन करू नका विनंती आहे संयम ठेवा संयमात विजय आणि संयम राहू नये मराठ्यांचा हे सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे त्यांची इच्छा पूर्ण करू नका विनंती माझी की त्यांना संयम नको आहे कारण आपल्या ज्या रॅल्या त्या रॅल्यासुद्धा त्यांना काहीतरी गोंधळ घडवू घडवणार आणायचा पण मराठ्यांच्या मध्ये येणं त्यांना खूप जिकिरीचं वाटतं आहे मराठ्यांच्यामध्ये येऊन गोंधळ घालणं आणि पुन्हा त्या गोंधळातून बाहेर निघणं मधी हे खूप मोठं आमंत्रण आहे त्यांना स्वतःला त्यामुळे ते धाडच नाही करत पण त्यांची इच्छा आहे सत्ताधाऱ्यांची देवेंद्र यांच्या काही आमदारांची षडयंत्र करून इच्छा आहे की या चाललेल्या रॅलीत भाजपाच्या काही लोकांना दगडफेक करायला लावायची किंवा गालबोट लावायला लावायची पण टप्पर होत नाही निवेदन करतेच पण टप्पर होत नाही त्यांना माहिती आहे मधी गेलं की बाहेर निघतोन का नाही कारण ही विभागाचीच फौज आहे इकाडची त्यांचं खूप दिवसापासून हे षडयंत्र सुरू आहे धिंगाणा घडून आणायचा गालबोट लावायचं पण इतक्या ताकदीनं मराठी त्यांच्या मागं लागतील ना की धाके द्या त्यामुळं माझी इच्छा आहे की आपण संयम धरा शांततेनं न्याय मिळत असतो आणि आपण तो मिळून घेऊ